नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची इम्पॉर्टंट पहिली न्यूज आहे ती आहे की अतिवृष्टीचं थैमान झालेलं आहे. उत्तराखंड आणि केरळमध्ये जवळजवळ बळींची संख्या ही तीसच्या वर गेलेली आहे. देशातील अनेक राज्यांना अतिवृष्टीचा तडका बसलेला आहे आणि त्याच्यामध्ये उत्तराखंडमध्ये विविध घटनांमध्ये पाच जणांचा मृत्यू, तर आता केरळमध्ये मृताचा आकडा जवळजवळ सत्तावीस वर पोहोचलेला आहे. दिल्लीमध्ये एकोणीसशे साठ नंतर ऑक्टोबर महिन्यातील हा सर्वाधिक पाऊस झालेला आहे. तर जवळजवळ त्र्याण्णव पूर्णांक चार मिमी पावसाची नोंद इथे आपल्याला झालेली दिसते. हरिद्वार आणि ऋषिकेशला येऊन पोहोचलेल्या चारधाम यात्रेंना पुढे न जाण्याची सूचना देखील प्रशासनाने या अतिवृष्टीमुळे दिलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, स्टेट बँकेला रिझर्व्ह बँकेकडून एक कोटीचा दंड दिलेला आहे. निर्देशाचं पालन न केल्याबद्दल रिझर्व्ह बँकेने सोमवारी देशातील सर्वात मोठी बँक असलेली स्टेट बँक सह स्टँडर्ड चार्टर बँक आणि स्टेट चार्ट या विदेशी बँकेला दंड ठोठावला आहे. स्टेट बँकेकडून एक रुपयाचा तर स्टॅट चार्ट कडून एक कोटी पंच्याण्णव लाखाचा दंड वसूल केलेला आहे. म्हणजे जे पण जे नियम देतात त्या नियमाला धरूनच बँकेने आपले जे आहे की पॉलिसीज डिसाईड झाल्या पाहिजेत आणि ते नियम व्यवस्थितरित्या न पाळले तर अनियमितता आणि फसवणुकीचे वर्गीकरण याच्यामध्ये केले होते. त्याचे मध्यवर्ती बँकेला नियमित विवरण सादर करण्याचे निर्देशांक उल्लंघन झाल्यामुळे ही कारवाई त्यांच्यावर केलेली आहे की जे पण आर्थिक अनियमितता दिसत आहेत आणि फसवणुकीचे जे वर्गीकरण आहे त्याची माहिती आरबीआयने ह्याच्यामुळे माग आरबीआयने स्टेट बँक आणि स्टँडर्ड चार्टर्ड बँक यांच्याकडून मागवली होती. परंतु या नियमाचं उल्लंघन झाल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला दिसते की क्वालिटेटिव्ह टूल जो आहे स्टेट बँक ऑफ इंडियाचा क्वालिटेटिव्ह टूल कोणता आहे, तर जर नियम ओलांडले तर त्यांना शिक्षा पेनल्टी करू शकते बँकेला. आता याच्यामध्ये काय आहे की क्वालिटेटिव्ह मेजरमध्ये मॉरल सुएशन म्हणजे काही जे आहेत रिक्वेस्ट आरबीआय करू शकते बँकिंग क्षेत्राला की moral suasion is a request by the R B I to commercial bank to take specific measure as per economic trade. याच्यानुसार जर मेजर्स त्यांनी फॉलो नाही केले तर त्याच्यानुसार पेनाल्टी देखील आरबीआय जी आहे ती लागू करू शकते. लष्कर प्रमुख जम्मूत लष्करी मोहिमेला वेग. दहशतवादाकडून सुरू असलेल्या हत्यासत्राच्या पार्श्वभूमीवर लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांनी दाखल झालेले आहेत जम्मू काश्मीरमध्ये. ते नियंत्रण रेषेवरील काही भागात फॉरवर्ड एरिया भेट देतील. यात सुरक्षा गेले गेल्या आठवड्याभरातून दहशतवाद्याच्या एक गटाचा शोध चालू आहे आणि त्याच्यामध्ये ते सहभागी झालेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की अमेरिकेचे पहिले कृषी वर्णीय परराष्ट्र मंत्री कॉलिन पॉवेल यांचं निधन झालेले आहे. अमेरिकेचे पहिले कृष्णवर्णीय परराष्ट्र मंत्री कोण होते असा क्वेश्चन डायरेक्टली येऊ शकतो, तो कॉलिन पॉवेल हे कोरोना पश्चात प्रकृतीत उद्भवलेल्या गुंतागुंतीने त्यांचं निधन झालेलं आहे.
पॉवेल हे एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये पहिले कृष्णवर्णीय परराष्ट्र मंत्री आणि जॉईंट चीफ ऑफ स्टाफचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आखाती युद्धानंतर त्याची प्रशंसा केली गेली आणि पॉवेल यांच्या कारकिर्दीमध्ये अमेरिकेने पनावर पनामावर आक्रमण केलं होतं आणि एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर कुवेतमधून इराकी लष्कराला हुसकवण्याची लष्करी कारवाई देखील यांच्याच कारकिर्दीत झालेली होती. परंतु दोन हजार तीन मध्ये इराक युद्धाचं समर्थन करताना संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेला त्यांनी असत्य माहितीला त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का बसला आणि सद्दाम हुसेन यांच्या नरसंहारासाठी गुप्तपणे शस्त्रसज्ज ठेवल्याच्या माहितीचा चुकीचा हवाला संयुक्त राष्ट्राला त्यांनी दिलेला होता. आणि पॉवेल यांचा जन्म पाच एप्रिल एकोणीसशे सदोतीस मध्ये झालेला होता आणि भूशास्त्र या विषयामध्ये त्यांनी पदवी त्यांची घेतलेली होती. एकोणीसशे साठच्या दशकात दक्षिण व्हिएतनाममध्ये त्यांनी युद्धामध्ये जे युद्ध झालं होतं अमेरिका आणि व्हिएतनाम, या युद्धात सहभाग देखील त्यांचा होता आणि एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये ब्रिगेडियर या जनरल पदावर देखील त्यांची बढत झालेली होती. अशी कॉलिन पॉवेल जे अमेरिकेचे पहिले कृष्णवर्णीय परराष्ट्र मंत्री होते, यांचं निधन झालेलं आपल्याला दिसतंय. आता संरक्षण उत्पादनाला नवे पंख हे जे आहे की आपले जे संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग यांचं हे आर्टिकल आलेलं आहे, देह दिवा बहुमोही इहे शुभ कर्मन ते कहू न डरो, जे गुरु गोविंद सिंगच्या दसमा ग्रंथमधील चंडी चरित्रातील हे वचन आहे. याचा अर्थ असं की परमेश्वरा चांगलं काम करताना मी कुठेही माग हटणार नाही, कचणार नाही, असा वर मला दे. म्हणजे असे जे वचन आहे ते गुरु गोविंद सिंगचे आहेत आणि कुठलाही मोठा बदल घडवून आणण्यासाठी त्यासाठी हिंमत, कटिबद्धता आणि दृढ संकल्प आवश्यक असतो आणि त्यासाठीच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सक्षम नेतृत्वावरून राष्ट्रासाठी फायदेशीर आणि दूरगामी फायदा करणारं परिवर्तन घडवून आणलेलं आम्ही घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आमची कसलीही दुविधा मनस्थिती नाहीये. संरक्षण क्षेत्रामध्ये आत्मनिर्भरता म्हणजे सेल्फ डिपेंडन्सी या देशाच्या संरक्षण उत्पादन धोरणातील एक महत्त्वाचा घटक आहे आणि अलीकडेच आमच्या सरकारने केलेलं आत्मनिर्भर भारताचं आव्हान या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी अधिकच महत्त्व ठरलेलं आहे. भारतातील संरक्षण उत्पादन ज्या कंपन्या आहेत ज्या प्रामुख्याने भारताच्या सैन्य दलाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी उत्पादन करतात, त्यांनी अलीकडच्या काळात विविध मिश्र उत्पादने बाजारपेठेच्या बाबतीत उत्क्रांती केलेली आपल्याला दिसते आणि अलीकडे संरक्षण उत्पादनातील निर्यातीत भारताने मिळवलेल्या लक्षणीय यशानंतर उद्योन्मुख संरक्षण उत्पादन क्षेत्र म्हणून स्वतःला सिद्ध करणारे भारत सज्ज आहे. संरक्षण क्षेत्रात अगदी संरचनेपासून ते उत्पादनापर्यंत भारताला जगातील सर्वोच्च स्थान मिळवून देण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि सरकारी आणि खाजगी क्षेत्राचा याच्यामध्ये सहभाग असणार आहे सक्रिय आणि भारताचे अस्तित्व अधिक व्यापक व्हावे ह्याच आमचे प्रयत्न आहेत. त्यांनी दोन हजार चौदा पासून केंद्र सरकारने संरक्षण क्षेत्रात अनेक सुधारणा केल्या असल्यामुळे निर्यातीसाठी, परदेशी गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण निर्माण केलेले आहे. तसेच भारतीय उत्पादनांना परदेशात मागणी वाढावी यासाठी देखील प्रोत्साहन मिळते. संरक्षण मंत्रालयाचा उपविभाग म्हणून कार्यरत असलेले आयुध निर्माण मंडळाचे रूपांतर जे आहे नव्या शंभर टक्के सरकारी मालकीच्या कॉर्पोरेट कंपन्याच्या करण्याचा ऐतिहासिक निर्णय त्यांची क्षेत्रातील कार्यक्षमता, स्वायत्तता वाढवणारे आहे आणि त्यासोबतच्या विकासाच्या नव्या संधी देखील एक प्रकारे त्याला वाव मिळणार आहे. आयुध निर्माण कारखान्याचा दोनशे वर्षाचा उज्ज्वल इतिहास, राष्ट्रीय सुरक्षेत त्यांनी दिलेले योगदान, त्याच्यामुळे असलेल्या पायाभूत सुविधा आणि कुशल मनुष्यबळ देशासाठी महत्वाचं ठरणार आहे. आणि सामरिकदृष्ट्या ही सर्वात मोठी संपत्ती आहे आणि गुणवत्तेत सातत्य नसणे, पुरवठ्यात होणारा विलंब याविषयी गेल्या काही दशकात आयुध निर्माण कारखान्याविषयी अशा तक्रारी लष्करी दलाने केलेल्या आहेत. आयुध निर्माण कारखान्याच्या सध्याच्या व्यवस्थेत अनेक त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी त्रुटी ज्या आपल्याला दिसतात, आयुध निर्माणी कारखान्यात तयार होणारी संरक्षण उत्पादने त्यांच्या कारखान्या परिसरातच तयार झालेली आहेत. पुरवठा साखळीतील अकार्यक्षमता, आजच्या जगात स्पर्धात्मक होण्यासाठी बाजारपेठेतील नवी संधी शोधण्याची आवश्यकता आहे. कर्मचाऱ्यांची पूर्ण काळजी घेणे या परोक्ष पार्श्वभूमीवर की संरक्षण उत्पादन क्षेत्रामध्ये नव्या नव्या मॉडेलची उत्क्रांती घडवत सात नव्या कॉर्पोरेट कंपन्या तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि ही नवीन संरचना सर्व कंपन्यांना एक प्रकारे स्पर्धात्मक होण्याची प्रेरणा देईल. त्यातून आयुध निर्माणी नवे स्वरूपात रूपांतरित होईल आणि सातही कंपन्या अधिक उत्पादक देणाऱ्या तसेच अधिक अधिक कार्यक्षम होऊन देशासाठी फायदेशीर मालमत्ता ठरू शकतील अशा पद्धतीची संकल्पना यांची आहे. विविध उत्पादनामध्ये नैपुण्य होईल आणि दर्जा सुधारणारच आणि स्पर्धात्मक वाढेल आणि कार्यक्षमता वाढेल. सात नव्या कंपन्या आता कार्यरत झालेल्या असून त्यांनी व्यवसायाची सुरुवात देखील केलेली आहे. म्युनिशन इंडिया लिमिटेड ही कंपनी सुरुवातीपासूनच विविध क्षमतेचे अस्त्र दारुगोळा उत्पादनाशी संबंधित आहे. त्या कंपनीचा विस्तार करण्यास खूप मोठा वाव असून केवळ मेक इन इंडिया नव्हे तर संपूर्ण जगासाठी अस्त्रे निर्माण करण्याची तिची क्षमता आहे. आर्मर्ड व्हेकल कंपनी अवनी ही रणगाडे आणि भूसुरुंग संरक्षक वाहने यासाठी लढाऊ वाहनं तयार करण्याच्या व्यवसायात आहे. या कंपनीतील क्षमता वाढल्यानंतर तिचा देशांतर्गत व्यापाराचा वाटा वाढवण्याची अपेक्षा आहे आणि त्याशिवाय क्षमतेचा योग्य वापर हा निर्यातीत नवीन संधी विकसित केले जाऊ शकतो. Advanced weapon in equipment company म्हणजे एड डब्ल्यू कंपनी ही मुख्यतः तोफा आणि इतर शस्त्राच्या निर्मितीची जबाबदारी सांभाळेल आणि ही कंपनी देशांतर्गत जबाबदारी सांभाळेल आणि कंपनी देशांतर्गत बाजाराला आपला वाटा वाढवण्यासाठी प्रयत्न करेल. म्हणजे अनेक कंपन्या ज्या संरक्षण क्षेत्रामध्ये उतरलेल्या आहेत आणि आपल्याला आत्मनिर्भर भारताच्या दृष्टिकोनातून हे आर्टिकल आपल्याला राजनाथ सिंग यांनी लिहिलेलं आपल्याला दिसतंय. चला तर हे लोकेशन आपण कझाकिस्तानचं बघूया. कझाकिस्तानचं लोकेशन जर आपण मॅपमध्ये या बघितलं तर आपल्याला दिसतंय की कझाकिस्तान हा मध्य आशियाचा एक देश आहे आणि जगातील सहा तुर्की वांशिक देशापैकी कझाकिस्तान हा एक देश आहे. मध्य आशिया आणि पूर्व युरोपच्या सीमा त्याच्याकडे मिळतात. त्या प्रदेशात हा देश वसलेला आहे. कझाकिस्तानच्या जर उत्तरेला आपण बघितलं तर उत्तरेला रशिया हा देश येतो, पूर्वेकडे चायना हा देश येतो, तर दक्षिणेला किर्गिस्तान हा देश येतो आणि उझबेकिस्तान आणि तुर्कमेनिस्तान याच्या सीमा देखील एक प्रकारे भेडलेला आपल्याला दिसतात कझाकिस्तानला. आणि पश्चिमेला जो आहे, पश्चिमेला जो कॅस्पियन सी त्याच्यामध्ये येतो. अशा पद्धतीने आपण याची लोकेशन्स बघितले.
एअर इंडियाची विक्री हा एक महत्त्वपूर्ण टप्पा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अहवालावरून कौतुकास्पद दखल की राष्ट्रीय हवाई वाहतूक एअर कंपनी एअर इंडियाचं भारतात झालेलं जे खाजगीकरण आहे, निश्चितच देशाच्या आर्थिक संरचनेतील संक्रमणाच्या दृष्टीने महत्त्वाचा टप्पा ठरेल, असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am F या संस्थेने सोमवारी सांगितलेलं आहे. आणि जे पण प्रायव्हेटायझेशन जे झालेलं आहे, उदारीकरण जे झालेलं आहे, त्या दिशेने राबवलेल्या सुधारणाची I am एफने वार्षिक अहवालात एक कौतुकास्पद नोंद घेतलेली आहे आणि एकशे तीस पेक्षा अधिक महत्वपूर्ण महत्वपूर्ण धोरणात्मक कृतीची यादी अहवालात याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने भारतासंबंधी जे तयार केलेलं वार्षिक अहवाल यांचं प्रकाशन शायपिके यांच्या हस्ते झालं. त्यासमयी बोलताना ते म्हणाले की खाजगीकरणाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लाभ मिळवण्यासाठी आंतरराष्ट्रीय अनुभव मोलाचा असतो आणि मध्यम मुदतीच्या खाजगीकरणाच्या योजनेचं सुयश हे ठोस नियामक चौकट, स्पर्धात्मक बाजारपेठ आणि प्रमुख सहभागीकडून खरेदीतील स्वास्थ्य या घटकाकडून सुनिश्चित होते. संरचनात्मक संरचनात्मक म्हणजे स्ट्रक्चरल जे रिफॉर्म्स आहेत, या दरम्यान सामाजिक सुरक्षेचा याची जाळं मजबूत होतं आणि अनेक फायदे देखील सगळ्यांना होतात, हे याच्यामध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतंय. चला, काही पीआयबीच्या आपण इम्पॉर्टंट न्यूज बघू. त्याच्यामध्ये एक्सरसाइज युद्ध अभ्यास ही कोणासोबत भारताचे डिफेन्स टायज आहेत? तर युएस सोबत. तर सेव्हन्टीन एडिशन ऑफ इंडियाज आणि युएस बायलॅटरल जी एक्सरसाइज जी आहे युद्ध अभ्यास, ही got underway in the mountainous terrain and cold climate condition in Alaska, U S A मध्ये झाली. याच्यामध्ये युद्ध अभ्यास जी आहे, एक्सरसाइज युद्ध अभ्यास is largest running exercise आहे, जॉईंट मिलिटरी ट्रेनिंग एक्सरसाइज आहे इंडिया आणि युएसए ची. याच्यामध्ये एक्सरसाइज सोबतच दोघांची अंडरस्टँडिंग वाढवणं, कोऑपरेशन वाढवलं त्या दोन आर्मी बद्दल ह्याचं एम आहे. ह्याच्यामध्ये सिग्निफिकंट काय आहे की का महत्वाचं आहे की only India and U S A service exercise continuing in bilateral format. आतापर्यंत आपण बघू शकतो इंडिया आणि युएसए ची जी सर्व्हिसची एक्सरसाइज आहे ती बायलॅटरल फॉर्मॅटमध्ये आहे. आता याच्यामध्ये इंडिया, युएस आणि मलाबार नेव्हल एक्सरसाइज ट्रायलॅटरल झालेली आहे, जपान त्याच्यामध्ये ऍड झालेला आहे आणि नंतर क्वाडच्या पार्टनरशिपमुळे ऑस्ट्रेलिया सुद्धा मलाबार नेव्हल एक्सरसाइज मध्ये ऍड झालेला आहे. Japan joined India U S A bilateral air exercise Cope India as an observer of two thousand eighteen, plan to make trilateral in phase. म्हणजे ह्याच्यामध्ये जपान इंडिया युएसएच्या बायलॅटरल एअर एक्सरसाइज मध्ये पण समाविष्ट होणार आहे. Other than Malabar, Japan had spent observer as a first time during Cope India two thousand eighteen as an observer in two thousand eighteen. Next important असा क्वेश्चन येऊ शकतो की जे युद्ध अभ्यास आहे कोणाच्या जॉईंट मिलिटरी एक्सरसाइज आहे? India U S A. Malabar ही एक्सरसाइज ट्रायलेटरल आहे का बायलॅटरल? ऑब्व्हियसली आपल्याला माहित पाहिजे की आता चार जण ह्याच्यामध्ये क्वाड्रिलॅटरल झालेले आहे. आधी ट्रायलॅटरल होती, पण ऑस्ट्रेलिया पण आता त्याला जॉईन झालेला आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे zeolite oxygen concentrated chemistry three D. आता हे जिओलाइट कशाबद्दल आहे? तर आपण बघू शकतो हे zeolite technology the meet of demand oxygen supply in the country during peak pandemic in the defence रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन जी आहे डीआरडीओने, त्यांनी एक प्रकारे had chartered Air India to import zeolite from different countries. Different countries oxygen आपली डिमांड जेव्हा कोरोनाच्या काळात खूप जास्त होती तेव्हा आपण झिओलाइट दुसऱ्या कंट्रीज कडून घेत होतो. परंतु आता जी डीआरडीओ आहे त्यांनी चार्टर केलेलं आहे एअर इंडियाला to import zeolite from different countries. He Dio zeolite जी आहे ही highly porous three dimensional meshes of silica आणि अल्युमिनियम आहे. ही occur where volcanic outflow have meet water, म्हणजे जेव्हा व्होल्कॅनिक वॉटर आउटफ्लो जे आहेत वॉटरला मिळतात तेव्हा हे जिओलाइट्स तयार होतात. Synthetic zeolites are proven to be big and low cost boon आणि याच्यामध्ये ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर म्हणून याचा यूज होतो. One biomedical device that has entered our lexicon during pandemic is oxygen concentrator. This device brought down scale of oxygen purification from industrial size volume needed for single person. At the heart of technology, a synthetic framework of silica and alumina with nanometer size pores, rigid and flexible. एवढं लक्षात ठेवायचं की सिलिका आणि अल्युमिनियमची ही टेक्नॉलॉजी आहे झिओलाइट, जी ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटेड म्हणून त्याचा यूज होतो. या टेक्नॉलॉजीचा यूज कसा होतो तर zeolite perform chemistry of separating oxygen from nitrogen, म्हणजे नायट्रोजन पासून जे ऑक्सिजन आहे ते सेपरेट करण्याचं काम ही जिओलाइट टेक्नॉलॉजी करते. Being highly porous, zeolite heads have surface area five hundred square kilometer per gram. At a high pressure column nitrogen is a tight embars chemically speaking, म्हणजे नायट्रोजन पासून ऑक्सिजनला वेगळं करण्याचं काम करते. ऑक्सिजन फ्री राहतो आणि त्याच्यामुळे ऑक्सिजन जास्तीत जास्त आपण कॅप्चर करू शकतो. आता नेक्स्ट जी आपली क्लायमेट कॉन्फरन्स होणार आहे, ट्वेंटी सिक्स क्लायमेट कॉन्फरन्स होणार आहे, युके मध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये युके will host जी आपली कॉन्फरन्स ऑफ पार्टी आहे ट्वेंटी सिक्स ही होणार आहे October thirty first to November twelve पर्यंत. आता ही कॉन्फरन्स ऑफ पार्टी जी आहे ही United Nation Climate Change Framework Convention एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ही कॉन्फरन्स पार्टी एक्झिस्टेड झालेली आहे. त्याच्यामध्ये युनायटेड नेशन क्लायमेट चेंज जे फ्रेमवर्क कन्व्हेन्शन आहे ती कशासाठी स्थापन झालं होतं तर ग्रीन हाऊस गॅसचं कॉन्सन्ट्रेशन कमी होण्यासाठी, स्टेबल होण्यासाठी ॲटमॉस्फिअरमध्ये याची स्थापना झालेली होती. आणि याच्यामध्ये त्यांनी अनेक जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या मेंबर कंट्रीजला दिल्या होत्या. याच्यामध्ये क्लायमेट चेंज करण्यासाठी अनेक प्लॅन्स अडॉप्शन क्लायमेट चेंज करण्यासाठी या प्लॅनमध्ये सांगितले होते. आणि याच्यामध्ये शिक्षणाचा जो अभाव आहे तो भरून काढणे, ट्रेनिंग देणे, पब्लिक अवेअरनेस क्लायमेट सोबत करणे हे देखील त्याचा मुख्य उद्देश होता. आता याच्यामध्ये पहिली जी कॉन्फरन्स आहे एकोणीसशे पंच्याण्णव ला झालेली होती, कॉन्फरन्स ऑफ पार्टी फर्स्ट, त्याच्यामध्ये बर्लिनला ही कॉन्फरन्स भरली होती. त्याच्यानंतर कॉन्फरन्स ऑफ जी थर्ड आहे ती क्योटो प्रोटोकॉल जो आपण एकोणीसशे ब्याण्णवचा म्हणतो तो क्योटो प्रोटोकॉल झालेला होता, ती जपानमध्ये झालेली होती. आणि याच्यामध्ये टेक अवेज काय आहे ती commits member state to pursue limitation reduction of G H G emission, म्हणजे त्यांनी एक प्रकारे बंधन घातलं मेंबर स्टेटला की तुमचं ग्रीन हाऊस गॅस इमिशन कमी करा. त्याच्यानंतर कॉर्पोरेशन जी आहे कॉन्फरन्स ऑफ पार्टी आठवी दिल्लीला झाली होती, त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करणं, एनर्जी ट्रान्सपोर्टसाठी रिसर्च अँड डेव्हलपमेंट करणं ही गोष्ट तिथामध्ये जास्त की फोकस केलेली होती. त्याच्यानंतर conference of party twenty one ही महत्वाची होती. त्याच्यामध्ये पॅरिस, त्याला क्लायमेट कॉन्फरन्स म्हणतात, तर पॅरिस क्लायमेट चेंज जे आहे, it is a one of the most important, took place two thousand फिफ्टीनला झाली फ्रान्समध्ये. Countries agreed work together limit global warming. आणि ह्याच्यामध्ये सगळ्या कंट्रीज एकत्र आल्या की ग्लोबल वॉर्मिंगला कमी करायचं आणि जे पण दोन डिग्री सेल्सिअस तापमान वाढणार आहे, one point five degree Celsius जे आहे ते टेम्परेचर कमी करायचं प्री इंडस्ट्रीयल लेवलपर्यंत, हे त्याच्यामध्ये ठरवण्यात आलं. आता सिग्निफिकन्स काय आहे कोविड जी कॉन्फरन्स ऑफ पार्टी ट्वेंटी सिक्सचा? तर याच्यामध्ये आपण बघू शकतो की मोर दॅन एकशे नव्वद मेंबर्स त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि एक प्रकारे जगाला एक प्रकारे एकत्र करून क्लायमेट ऍक्शन प्लॅन बनवणं, जो पण कोरोनाच्या नंतर ही पहिल्यांदा अशी कॉन्फरन्स भरणार आहे. याच्यामध्ये एम काय आहे कॉन्फरन्स ऑफ पार्टी ट्वेंटी सिक्सचं? Secure global net zero by mid century and keep one point five degree within reach. हे त्याचं एम आहे की नेट झिरो कार्बन झाला पाहिजे, नेट झिरो ग्लोबल जे आहे इमिशन झालं पाहिजे आणि वन पॉईंट फाईव्ह डिग्रीच्या खाली टेम्परेचर गेलं पाहिजे. Adopt protect community and natural habitat. जे पण क्लायमेट चेंजमुळे इन्फ्रास्ट्रक्चर झालं, ऍग्रिकल्चर झालं, हे लाईव्हलीहूड लॉस होतो, त्यांना प्रोटेक्ट करणं एक ह्याचं उद्दिष्ट आहे. Mobilize finance. Developed country must too good to promise, mobilize at least hundred billion for climate finance as per twenty twenty. म्हणजे जे डेव्हलप कंट्रीज आहेत ते शंभर बिलियन डॉलर डेव्हलपिंग कंट्रीजला देणार, जेणेकरून त्यांनी एक प्रकारे त्यांच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुधारणा करण्यात यावा. Work together to deliver. Another important task of conference party to finalize Paris rule book. Leader will work together to frame list of detail rules to fulfil Paris Agreement. जो पण पॅरिस अग्रीमेंट आहे त्याचे रूल अजून रिफ्रेज होऊ शकतील. आता भारताचं जर बघितलं तर नॅशनल डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन जे आहेत, म्हणजे भारताने जे स्वतःचे गोल ठरवलेले आहे, is time to India to update N D C. N D C detail various effort by each country to reduce national emission. म्हणजे भारताचे जे नॅशनल डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन आहेत, गोल्स आहेत, ते अपडेट करण्याची या कॉन्फरन्सला वेळ आहे. Effective planning, energy transition, robust legal framework हे भारतासाठी करणं हे खूप महत्वाचं आहे की आपण बघू शकतो की कोल सेक्टर जो आहे, अजून पण आपण कोल सेक्टरवर खूप डिपेंडंट आहोत आणि आपण एक इफेक्टिव्ह प्लॅनिंग आणि मोबिलायझेशन ऑफ रिसोर्सेस करणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे भूटान चायना बॉर्डर अग्रीमेंट. आता याच्यामध्ये बघू शकतो की आपण भूटान जे आहे आणि चायना या दोघांमध्ये देखील land boundary land boundary dispute चालवले आहेत. भूटान आणि China have no formal diplomatic relation but held twenty four rounds of boundary talk between nineteen eighty four to two thousand sixteen. हे टॉक जे आहेत नॉर्थ वेस्ट भूटान रिजन बद्दलचे आहेत आणि याच्यामध्ये Sakteng Sanctuary situated close to border of Arunachal Pradesh. तर साकेंग सँच्युरीवर सांगतंय की आमचा हक्क आहे China. China attempted Sakteng for claiming it was disputed but overruled. म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ त्यांचा डिबेट आंतरराष्ट्रीय पण झालेला. Step toward resolving boundary dispute, Bhutan China signed agreement for three step roadmap, speed to talk break and deadlock in negotiation.
त्याच्यामध्ये भूटानचा मध्ये डोकलाम एरिया जो आहे तो चर्चेत आहे. जाकुरलांग पासलम व्हॅली आणि साक्तेंग वाईल्ड लाईफ सँच्युरी या तिन्ही एरिया जे आहेत, एक प्रकारे चायना जे आहे भूटानच्या एरियावर सांगते की आमचं डॉमिनेशन आहे. ते आत्ताचं जे अग्रीमेंट झालेलं आहे for exceeding Bhutan China boundary negotiation is expected to progress on the boundary talk process that has been delayed for years. म्हणजे जे पण ह्यांचे बाउंड्री टॉक्स आहेत ते पाच इयरमध्ये पेंडिंग आहेत, ते ऑब्व्हियसली सॉर्ट आउट व्हावं. आणि ह्याचं इम्प्लिकेशन इंडियाला काय आहे की जे पण बाउंड्री इश्यूज आहेत की चायना वाटते की चायनाला वाटते की जास्तीत जास्त आम्ही डोकलाम ह्याला डोकलाम प्लॅटू जर चायनाने त्याच्यावर कब्जा केला तर ऑब्व्हियसली इंडियन सिक्युरिटीसाठी हे खूपच घातक ठरणार आहे. आणि ऑब्व्हियसली इंडिया जे आहे ते भूटानला सपोर्ट करेल ह्या अग्रीमेंटमध्ये की भूटानकडून कोणत्याही पद्धतीने त्यांच्यावर अन्याय होणे, ह्याच्यामुळे अग्रीमेंटमध्ये भारत जो आहे की ऑब्व्हियसली भूटानला सपोर्ट करतो. कारण आपले पण त्याच्यानंतर जे सिक्युरिटी इश्यूज उद्भवतात की त्याच्यामुळे काय होणार की भूटानची जर टेरिटरी चायनाकडे गेली तर चायनाला एक प्रकारे एक चान्स भेटेल की इंडियाची जी सिक्युरिटी रिजन्स आहेत त्याच्यावर अजून देखील कब्जा करण्याची, अनेक्सेचर करण्याची. Bhutan has to balance the ties with India as well as China. We need to explore channel that India can activate Bhutan when it comes to highly sensitive matter. जेव्हा हे मॅटर खूपच सेन्सिटिव्ह होईल तेव्हा इंडियाने आपला स्टान्स भूटानकडून घेणं खूप महत्वाचं आहे to settling boundary dispute between them. Okay friends, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.